ते बघू शकता केवढी मोठी अशी साईज आहे याची आणि चांगला हेल्दी आहे हा. तर नमस्कार मित्रांनो, भला मोठा असा धामण जातीचा एक बिनविषारी साप आज आम्ही माझ्या टीमने रेस्क्यू केला होता आणि त्यालाच निसर्गामध्ये मुक्त करण्यासाठी आलं. एकदम हेवी आहे, चांगला हेल्दी आहे, वेट खूप आहे याचं. तर आता आपण त्याला मुक्त करतोय. बघा या बॅगेमध्ये आहे, आतमध्ये बघू शकता त्याची साईज केवढी आहे. बॅगेतूनच दाखवते, बाहेर मुक्त करताना पण तुम्हाला दिसेलच. तर हे बघा केवढी मोठी साईज आहे, तोंड लपवलंय त्याने. तर आता आपण काय करतो, त्याला इथे मुक्त करतोय. तो येतच आहे बघा वरती. ते बघू शकता केवढी मोठी अशी साईज आहे याची आणि चांगला हेल्दी आहे हा. हे बघा एवढासा चांगला मोठा आहे आणि एकदम हेल्दी जाडसर. तर धामण साप कसा ओळखायचा, त्याचं तोंड जे आहे मित्रांनो निमुळतं, खूपच चपळ असतो हा साप, खूप जास्त चपळ, पण तेवढाच लाजाळू देखील, पण बिनविषारी. टोकदार शेपटी, जाळीदार देखील. इकडे शेपटीकडचा भाग आहे, शेपटीचा आधार घेतोय, माझा हात पकडण्याचा प्रयत्न करतोय शेपटीनं, पण एकदम अलगद, जसे आपले हातपाय तसे या सापांची शेपटी असते त्यांच्यासाठी, आधारासाठी. आता याला मुक्त करूयात.